आपण परिपाठ झाल्यानंतर 1 मिनिटाचा मौन घेतो आणि तो मौन घेत असताना काय काय सांगतो तुम्हाला मी?
दीर्घ श्वास घ्यायचं राहतंय, अजूक सोडायचं राहतंय आणि सावधानमध्ये बसायचं राहतंय, पाठीचा कणा सरळ ठेवायचा राहतंय आणि डोळे लावायचं राहतंय.
काय काय होत?
लक्ष श्वासाकडे द्यायचं.
लक्ष श्वासाकडे द्यायचं. ओके. हे सगळं आमच्या परिपाठामध्ये आम्ही घेतो. दररोज जर कोणाची जयंती असेल, डिमेन्शिया असेल, तर तिथं डिटेल माहिती सांगितली जाते. त्यानंतर मुलांना तिथूनच स्टेज चालू झाले. काही मुलांना बोलता येत नाही, ते छोटे सुविचार सांगतात, काही मुलं विनोद सांगतात. हळूहळू जोक सांगण्यामुळे त्यांना वाटते का आता माझ्या बोलण्यानं हसता येत तर मला बोलता येते. इथून आमचा हा मायक्रो स्टडी असलेला अभ्यास व्यक्तिमत्व उभा करायचा सुरू होतो. आणि आता इथपर्यंत आले की एका तासामध्ये 1000 शब्द टाईप करायचे, ॲनिमेशन द्यायचं, व्हिडिओ बनवायचा, स्क्रीन रेकॉर्डिंग करायचे. असे तीन मुलं आहेत. माझी इच्छा आहे की आपल्या हाताने त्यांचा सत्कार करावा. मी प्रथम रोहन गोविंद टोपे याला आमंत्रित करतो. त्याचा सत्कार रामेश्वर, वैभव. तर ही मुलं कम्प्युटरवर 1-1 हजार शब्द एका घंटा टाईप करतात. ॲनिमेशन, रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं करतात. आणि ज्या मुलानं 50,000 इंग्लिश वाक्य केलीत त्याला मी एक कॉम्प्युटर बक्षीस दिले. असे पाच कॉम्प्युटर बक्षीस दिलेत मी.
वा वा वा!
आणि यावर्षी पाच देतोय. पुढे या. सावकाश. हा वैभव सहावीचा आहे आणि खूप चांगलं ॲनिमेशन देतोय, डिटेल. ही 25च्या टप्प्यातली असेल मुलगी. 25,000चा टप्पा आहे सध्या.
वा वा वा!